नमस्कार, मी विशाल नरवाडे, सीईओ जिल्हा परिषद सांगली. या येणाऱ्या सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोज बुधवारपासून आपल्या राज्यभर, आपल्या जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे आपण सुरू करतोय. या अभियानाचा कालावधी सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर असे साडेतीन महिने हे अभियान चालणार आहे. या अभियानामध्ये आपल्या गावाला समृद्ध करण्याचे सर्व निकषचा समावेश आहे. त्याच्यामध्ये सुशासन असेल, लोकांच्या तक्रारीचं निवारण करणे असेल, नरेगासारख्या योजनेतून अभिसरण करून लोकाभिमुख प्रशासन कसं चालवता येईल याच्यावर प्रामुख्याने भर देण्यात आलेला आहे. त्याचप्रकारे ग्रामपंचायत नाविन्यपूर्ण काम करेल. याशिवाय महिलांचं आरोग्य, ॲनिमियामुक्त गाव करणे, सांडपाणी व्यवस्थापन, घनकचरा व्यवस्थापन, प्लास्टिक मुक्ती अशा स्वच्छतेवरही भर देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे हे केवळ शासनाचं, प्रशासनाचं काम नसून त्याच्यामध्ये लोक चळवळ आणि लोकसहभागातून गावाला समृद्ध करण्याची योजना शासनाने आणलेली आहे. मी सीईओ जिल्हा परिषद सांगली या नात्याने सर्व ग्रामस्थांना, सर्व नागरिकांना, जिल्ह्यातील सर्वांना मी आवाहन करू इच्छितो की या अभियानामध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने सक्रिय व्हा. मी सीईओ सहित सर्व प्रकारचे जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय अधिकारी आपल्या गावामध्ये येणार आहोत, हे अभियान राबवणार आहोत. सर्वात चांगलं काम करणाऱ्या ग्रामपंचायतीला राज्य स्तरावर पाच कोटी रुपयाचं बक्षीस आहे. त्याच्यामुळे हा निधी तुमच्या मेहनतीतून तुम्ही कमवणार आहात आणि त्याचं नियोजन करण्याचं संपूर्ण स्वातंत्र्य तुम्हाला असणार आहे. पुन्हा एकदा मी आवाहन करतो, सर्वांनी सक्रिय सहभाग व्हावा.
जी जिल्हा परिषदेच्या शाळा यामध्ये सक्रिय असणार आहेत का?
बिलकुल, शाळा असेल, अंगणवाडी असतील, बचत गट असतील, आरोग्य केंद्र, पशुवैद्यकीय केंद्र या ग्रामस्तरीय सर्व जे कर्मचारी शासकीय आहेत आणि ग्रामस्तरीय ज्या वेगवेगळ्या समिती आहेत, पाणी स्वच्छता समिती असेल, आरोग्य समिती असेल, शालेय समिती असेल, यांना पुनर्जीवित करण्याचंही ध्येय या अभियानामध्ये शासनाने दिलेलं आहे.
आज सांगली जिल्ह्यातील बऱ्याच जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, अ, त्याचे इथं स्वच्छतागृह जे आहेत ते स्वच्छ नाही आहेत, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नक्कीच, तर या या आपल्याकडे बऱ्याच मॉडेल स्कूल बनलेले आहेत, पण काही ठिकाणी शौचालयाची स्वच्छता हाही विषय या अभियानामध्ये कव्हर केलेला आहे, ज्याच्यामुळे केवळ शाळेची किंवा शिक्षकांची जबाबदारी नसून ग्राम आणि गावकरी स्तरावर सर्वांची जबाबदारी सामूहिक आहे, कारण शेवटी आपलेच गावातले मुलं त्या शाळेत शिकायला जातात, अशी एक भावना या अभियानातून आपल्या गावकऱ्यांमध्ये तयार करायची आहे, जेणेकरून नेहमी प्रशासन किंवा शासनावरच केवळ अवलंबून न राहता आपल्याला स्वावलंबी गावाची संकल्पना रुजवायची आहे.
जिल्हा परिषदेच्या शाळेमधून अ, आरोग्य अ, तपासणी होते का वेळेवर?
बरोबर. तर मुलांच्या मुलींच्या आरोग्याची तपासणी या मोहिमेला पुन्हा ॲक्टिव्ह करून जास्तीत जास्त मुलांची तपासणी तपासून जे वेगवेगळ्या प्रकारच्या बिमारी लहान मोठ्या प्रमाणात आढळतील त्यांना रेफरन्स करून शासनाच्या आरोग्याच्या योजनेचा लाभ घेऊन त्यांची ट्रीटमेंट होऊन अल्टिमेट त्याचं निदान होणं इथपर्यंत आपण पाठपुरावा करणार आहोत. आणि याच्यामध्ये ज्या मुली स्पेशली ॲडलोसन वयातल्या मुली ज्यांचं रक्ताचं हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी आढळेल त्यांच्यासाठी सुद्धा या एकतीस डिसेंबरपर्यंत त्यांचं हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढवून ॲनिमिया मुक्त त्यांना कसं करता येईल यासाठी सुद्धा आपण या अभियानामध्ये
त्या जिल्हा परिषदमध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थ्यांची संख्या वाढायला पाहिजे, तर त्या श- अ, जिल्हा परिषदच्या शाळा या दुरावस्थेत आहेत, अ, कोणत्याही पद्धतीची सुविधा नाही आहे, त्यामुळं संख्या घटायला लागलेली आहे. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
मी स्वतः महाराष्ट्रातील आपल्याच राज्यातील जिल्हा परिषद शाळेतून शिकून इथपर्यंत पोहोचलो आहे आणि सांगली जिल्हा हा जिल्हा परिषदच्या मॉडेल स्कूलसाठी राज्यभर आदर्श ठरला आहे. तरीसुद्धा बाकीच्या उर्वरित शाळामध्ये आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर असेल, व्यवस्था कशी तयार करता येईल याचा आपण प्रयत्न करू. परंतु पुनश्च एकदा मी सांगू इच्छेल की आज वीस वर्षा अगोदर इन्फ्रास्ट्रक्चर नसायचं, पण शैक्षणिक गुणवत्ता होती, शिक्षक शिकवायचे आणि पटसंख्या भरपूर होती. आज आपण शिक्षकांच्या गुणवत्तेसोबत सोबत चांगली गुणवत्ता जर विद्यार्थ्यांना देता आली तर इन्फ्रास्ट्रक्चर वेळेनुसार बांधल्यात जाईल, परंतु मुलांची पटसंख्या कशी वाढेल यावर आपण भर देतो.